हॅलो.
हॅलो.
हा, कोण Lukhan Chavan बोलताय का?
हा बोलतोय, कोण बोलतोय?
अहो, मी काल तुम्हाला ते बी बी मार्टच्या समोर भेटलो होतो ना.
हा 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 हा.
ते तुम्ही आमच्याकडनं कुपन काढले होते ना.
हा, कुपन घेतलं, तुम्ही दिलं तर मला कुपन, हा बरोबर आहे.
हा, त्यामध्ये तुमचा नंबर लागलाय बरं का लक्की.
अरे वा वा वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
त्यामध्ये जवळपास 15 जणांचे लक्की नंबर लागले, त्यापैकी तुम्ही पण आहात.
आयला मी एवढाच म्हणजे लकी का?
अहो, आता तुमचं नावच लक्की म्हणल्या तुम्ही लक्कीच असणार ना.
हा, ते बी बरोबर आहे. काय काय वस्तू?
वस्तू तुम्हाला इथे येऊन सिलेक्ट करावं लागतील बघा, त्याच्यामध्ये भरपूर आहे, फ्रीज आहे, TV.
अरे बापरे, हे तर लय भारी झालं राव.
हा, भरपूर वस्तू आहेत. मग तुम्ही इथं येऊन सिलेक्ट करू शकता आमच्या दुकानामध्ये.
हा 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 हा.
हा, मग कधी येत आहे आपण?
आता साहेब म्हणजे तुम्ही त्या कंपनीमध्ये कामाला आहेत का?
अहो, कंपनीचा हे मॅनेजरच मी आहे.
हा हा, तर मग साहेब असं लोकांना फसवून तुम्हाला काय भेटतो?
हा, काय फसविलंय तुम्हाला आम्ही?
हा, मी तुमच्या तिथे येऊन येऊन गेलो सकाळीच.
हा.
हा, मी तर कसं खरं तिथे आलं वेगळं नाव सांगितलं होतं.
हो.
मला सांगा, तुम्ही लोकांना असं त्या बी मार्ट समोर, पेट्रोल पंपावर असे 11वी 12वीचे तरुण पोरं असे बघतात, त्यांना कुपन देतात आणि त्यांना कुपन देऊन त्यांना तिथे तुमच्या ऑफिसला बोलवतात आणि तिथं आल्याच नंतर लेडीज लोकांना समोर करून त्यांना बळजबरीनं तुम्ही त्यांच्याकडून पैसे वसूल करता का?
हा. अहो, पैसे वसूल करतो नाही, कशाला वस्तू वसूल करावं आम्ही पैसे, पण वस्तू पण देतो ना आम्ही.
कुठं हॉलिडे, कुठं काय चहाचा कप देता का एक तुम्ही आमच्या आम्हाला?
अहो, कुणाला दिलाय आम्ही तसा कपन हे?
तुम्ही इतकं असं फ्रॉड करून नाही जमणार बरं का, तुम्हाला लक्षात ठेवा, तुमचं लय अवघड होणार एक दिवशी.
अहो, फ्रॉड कोणाला केलंय आम्ही, सांगा ना तुम्ही आम्हाला.
हॉलिडेच्या नावाखाली तुम्ही हे करता, पैसे नसले फोन अगोदर तर मला काय म्हणले सकाळी फोन लावून म्हणले पैसे आणू नका, काही नका आणू, पाकिट नका आणू, तसंच आणि तिथं गेलो की लगेच मला वेगवेगळ्या आमिष दाखविले, मला वेगवेगळ्या गोष्टीमध्ये फसवायला लागले.
हा.
कुठं तुम्हाला 4 नाईट शिमलाला पाठवतो, 4 नाईट इकडे पाठवतो, तुमचं लग्न झालंय का, मग बायकोला सोबत आणलं की बायकोला बायकवायचं, हे धंदे तुम्ही बंद करा ना.
अहो, आम्ही असले धंदे नाही तो करीत.
हा,
अहो, जे आता तुमचा लकी नंबर लागलाय, आम्ही तुम्हाला काय म्हणतो, आमच्या इकडे या आणि वस्तू घेऊन जा.
मग एक काम करा ना, ती वस्तू तुम्हाला राहू, तिचे पैसे द्या बरं मला, फोन पे टाकून जमतं का?
नाही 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 नाही, पैसे नाही देऊ शकत आम्ही, कारण आमचा घाटा होईल ना पैसे दिल्यानंतर. तुम्हाला इथून ती वस्तूच घेऊन जावं लागेल.
तुम्ही तुम्ही वस्तू वस्तू तर देतच नाहीत, उलट आमच्याकडून कुठं अहो तुम्ही इन्स्टॉलमेंट मध्ये पैसे घेता हा लोकांकडून.
नाही नाही, तुम्ही या तर खरं इथं दुकानामध्ये या ना, पुन्हा बघू ना आपण पुढच्या पुढं.
पण येऊन गेलो, तुमचं ऑफिस बघितलं मी सगळं, काय तुमचा झगमगाट असतोय बा, पहिल्यांदा त्या दिवशी मी आलो होतो ते फुगे बिगे लावलेले, मध्ये गाण्यात काय चालू, लेडीज लोक लगेच येतात समोर. इतकी बळजबरी करता तुम्ही, नाही घ्यावाच लागतंय, नाही तुम्हाला करावंच लागतंय, तुमच्याकडे पैसे नसले तर राहू द्या, इन्स्टॉलमेंट मध्ये भरा. ह्या गोष्टी काय गरज आहे तुम्हाला करायची?
नाही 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 नाही, आम्ही तशा गोष्टी करत नाही. तुम्ही एकदा या आणि इथं भेट देऊन जा.
पुण्यामध्ये सर्रास या गोष्टी चालू आहेत, पेट्रोल पंपावर, तसल्या बी मार्ट समोर, कुठं एखाद्या मॉल समोर असे लोक बघायचे. गोरगरीब खेड्यातले मुलं शिकण्यासाठी चालले असले तर तुम्ही अशा अशा गोष्टी करता, त्या आमिषाला बळी पडून त्यांचं सगळं खुटा उपटतोय ना पोरायचा.
नाही नाही नाही, कुणीतरी तुम्हाला चुकीची माहिती दिली लकी शेठ.
लक्षात घ्या, तुमची गाठ निलेश मांजरे सरांसोबत आहे.
नाही, हे सगळे तुमचं खरं आहे, पण तुम्ही एकदा भेटून जा ना इथं.
पुण्याचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष निलेश मांजरे ह्यांच्याकडे तुमचं मॅटर ऑलरेडी गेलंय. जर जास्त तुम्ही आणखीन करताल तर तुम्हाला असं हग्या मार देण्यात येईल बघा, लक्षात घ्या.
नाही नाही नाही, असले नाही तो आम्ही कुठं नाही करीत हो.
हा, लवकरात लवकर तुमचा गाशा गुंडाळा, नाही तर लक्षात ठेवा, एक लय महागात पडेल तुम्हाला.
बरं चालतंय, मी ठेवू का मग सर?
फोन आता अजिबात फोन बिन करायचं नाही नंबरवरती.
बरं बरं चालतंय बरं का.
हा.
हो हो.